धुणं धुवायला केली काय? अंगावर घ्यायला कसं गोड लागत आहे, धुवायला नको म्हणते.
आजच्या दिवसात सुरुवात जरा नाही वेगळीच झाली बरं का. 2-3 दिवसांनी ना घटस्थापना आहे, त्याच्यामुळे सगळं नियोजन चाललेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळीच उठल्या उठल्या बायकोने ना सगळे जुने पाणी कपडे काढले होते, मस्तपैकी सगळे गाडीत भरून ठेवले. म्हणली चला आज तुमच्याकडे ड्युटी बरं काही निहान करायची. पण बायकोच्या पुढं कोणाचं काय चालणार आहे का? बळबळ कसं तरी ना जेवण करून गाडीत म्हणलं चला भाऊ तुम्हाला सोडितो मी तळ्यावर. मग गाडीमध्ये सगळी गाडी टाच भरावली आणि निघालो ना तळ्यावर. तळ्यावर तर पाण्याचा तुम्हाला माहितीचे विषय नाही, पण काय दगड भेटला ना आपल्याला धुवायला, त्याच्यामुळे एकदम लांब एका खड्ड्यावर आपल्याला धुवायला सगळं उचलून न्यावं लागलं बरं का. मग काय दाना दाना पाय तोडीत गेलो आणि इथं आहे ना जागाच नव्हती, अगोदरच इकडं नंबर लागले होते. आणि आत्ताची मॅडम आल्या बरं का, स्कॉर्पिओ, टू व्हीलर, ट्रॅक्टर बिक्टर सगळ्यांना एकच काम आज, फक्त गोधाड्यात व्हायच्या ना आणायच्या बरं का. आणि मग काय इकडं झालं धुणं धुवायला सुरुवात. पण आपण काय करणार आहे, आपण बसले पवत, पण इतका फेस आला ना पाण्याचा. मग ते म्हणते चला गोधाड्या द्या आमच्या आतून बाहेर. म्हणलं दिल्या भाऊ काय विषय नाही. इकडं बारक्या पोरांच्या सायकल आली ती खेळलो, गाडी आणली इकडं. आता धुणं धुतलं होतं, वाळायला टाकलं होतं, थोडं सीताफळ पदरात पडलं, मग थोडं अक्कीनी, मग मी असं दूध दूध सगळं धुणं आता संपवलं होतं. तुम्ही कोणी पण असा, पण बायको समोर आणि दसऱ्याच्या टायमाला तुम्हाला काम करावंच लागतं बरं का. तुम्ही केलं का नाही काम कोथड्यात व्हायचं सांगा बरं का कमेंट करून, आणि व्हिडिओ कसा वाटला ते बी सांगा. धन्यवाद मित्रांनो.